ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांच्याकडून चिमगावच्या आंगज परिवाराचे सांत्वन. चिमगाव येथे मंगळवारी कपकेक खाल्ल्याने विषबाधा झालेल्या श्रियांश रणजित अंगज वयवर्षे 4 व काव्या रणजित अंगज वयवर्षे 7 या दोन चिमुकल्या बहीण भावांचा दुर्दैवी अंत झाला. हृदय हेलावून टाकणाऱ्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या दोन्ही चिमुकल्यांच्या मृत्यूने अंगज कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. समाजातल्या सर्व स्तरातून अंगज परिवाराचे सांत्वन सुरू आहे. शिवसेना युवा शाखेचे पश्चिम महाराष्ट्राचे निरीक्षक सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि मंडलिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी शुक्रवारी सकाळी चिमगाव येथे रणजित अंगज यांच्या घरी भेट दिली. यावेळी त्यांनी सुमारे अर्धा तास कुटुंबियांशी भावनिक पातळीवर संवाद साधत त्यांच्या दुःखाचे सांत्वन केले. यावेळी त्यांच्यासोबत मंडलिक कारखान्याचे माजी संचालक नारायण मुसळे, सरपंच दीपक अंगज, ग्रामपंचायत सदस्य सागर भोई, साताप्पा कृष्णा अंगज, बाळू राऊ अंगज, यशवंत अंगज, शामराव मोरबाळे, बाजीराव अंगज, विश्वनाथ करडे, आनंदा करडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.